नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. आता बातमी आहे आंदोलनाची, पाहूया सविस्तर. शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी छत्रपती संभाजीराजे तसेच महापुरुषांबद्दल वादग्रस्त वक्तव्य केले. त्यांच्या वादग्रस्त वक्तव्यानंतर राज्यभरात त्यांच्याविरोधात संतापाची लाट उसळली आहे. नांदेडमध्ये स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडच्या वतीने संजय गायकवाड यांच्या वक्तव्याचा निषेध करत त्यांच्या प्रतिमेला जोडो मारो आंदोलन करण्यात आले. नांदेड शहरातील ITI चौकात हे आंदोलन करण्यात आले. आमदार संजय गायकवाड यांचा तीव्र निषेध करण्यात आला. दरम्यान गायकवाड यांना दिसेल तेथे ठोकल्याशिवाय राहणार नसल्याचा इशारा स्वाभिमानी संभाजी ब्रिगेड संघटनेचे जिल्हाध्यक्ष सदा पुयड यांनी दिला आहे. पाहूया काय म्हणाले ते.
आज स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडच्या वतीने आम्ही महामूर्ख संजय गायकवाड, शिंदे गटाचा जो वाचाळवीर, वारंवार वाचाळवीर आहे, वारंवार असे शब्दाच्या मार्गाने तो असा उल्लेख करतो आणि चर्चेत राहण्याची त्याला एक खाज आहे. आज काल लातूरमध्ये, लातूरच्या दौऱ्यावर असताना त्याने छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, ताराराणी आईसाहेब असतील, येसुबाई असतील, यांना अनेक भाषा अवगत होत्या. मराठीचा वाद महाराष्ट्रामध्ये चालू असताना त्यांना उत्तर देण्यासाठी संजय गायकवाडची जीभ खोलल्या गेली आणि त्याने असं म्हणाला की संभाजी महाराजांना 16 भाषा अवगत होत्या, ते काय महामूर्ख होते काय, ते काय मूर्ख होते काय, असे म्हणाला. असा महामूर्ख शिवसेना शिंदे गटाचा आमदार संजय गायकवाड याचा जाहीर निषेध आम्ही आज नांदेड येथे स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडच्या वतीने केलेला आहे. आणि लोकनेते आणि संवेदनशील मुख्यमंत्री राहिलेले आणि आता सध्याचे उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांना आमची अशी स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडच्या वतीने मागणी आहे की त्याला तात्काळ पक्षामधून हकालपट्टी करून त्याच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी, अन्यथा स्वाभिमानी संभाजी ब्रिगेड असेल आणि शिवभक्त असतील, महाराष्ट्रभर आंदोलन करण्यात येईल व त्या वाचाळवीर संजय गायकवाडला स्वाभिमानी संभाजी ब्रिगेड दिसेल तिथे ठोकल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा नांदेड जिल्ह्यातून देतो. जिल्हा
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.